नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भाजप संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेच्या प्रदेश महासचिव प्रीती नायर यांच्या वतीनं नवी मुंबईकरांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डी वाय रुग्णालय आणि भाजप संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबईतील कोपरीगाव सेक्टर सव्वीस येथे नागरिकांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं, ज्यामध्ये रक्तदाब तपासणी, लहान मुलांचे आजार, महिलांचे आजार, हाडांचे विकार, नाक घसा आदी वैद्यकीय तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीनं करण्यात आली. अशा या शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. आजार होण्याची वाट न पाहता आरोग्य तपासणी वेळेत झाली तर अनेक आजारांवर आपण मात करून आपले आरोग्य निरोगी राखू शकतो. हाच उद्देश समोर ठेवून आपण या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं असल्याचं या प्रसंगी भाजपच्या प्रीती नायर यांनी म्हटलं आहे.
अ, मैं प्रीति नायर, संयुक्त ट्रांसपोर्ट की general secretary, state general secretary of Maharashtra. पहला तो मैं अ, आप निर्गुण भाई को बहुत धन्यवाद देना चाहती हूँ कि आज मुझे इधर उन्होंने ये पद दिया है। और दूसरी बात, अ, इन संगठना संगठना के थ्रू मुझे जो मेरा एक सपना है, बहुत लोग का भला करना है, उनके तक उनके तक उनके प्रॉब्लम्स के हर चीज़ें सॉल्व करने की जितना क्षमता रखती हूँ उतना करूँ। और thanks to the D Y Patil, Padmashri D Y Patil ji को कि उन्होंने मुझे सपोर्ट किया है ये कैंप के लिए। और ये कैंप के द्वारा हम ये पहुंचाना चाहते हैं कि बहुत लोग को प्रॉब्लम्स है, हेल्थ इशू, और अभी जैसे कि वायरल इतना ऑन टॉप चल रहा है और लोगों को थोड़ा प्रॉब्लम चल रहा है फाइनेंशियल भी, तो लोगों को हेल्प करना चाहते हैं कि सामने खुलकर आए, अपने फ्री का ये जो इलाज का जो कैंप रखा है इसका लाभ उठाए। ये इनके लिए पूरा है, health checkup, complete health checkup है और गायनैक इश्यूज़ है, जो लेडीज़ लोग के लिए जनरल इश्यूज़ होते हैं वो सॉल्व करने के लिए गायनैक्स है, सब लोग हैं। तो हम चाहते हैं कि ये हेल्प सब तक पहुँचे और जितना हमसे हो सके हम वो मदद करना चाहते हैं।
भाजपच्या प्रीती नायर यांनी आयोजित केलेल्या या मोफत आरोग्य शिबिरास भाजप संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनाचे प्रदेश अध्यक्ष निर्गुण कवळे, ज्येष्ठ समाजसेवक अमृत मेढकर, नवी मुंबई मनपाच्या माजी नगरसेविका शुभांगी पाटील, समाजसेवक महादेव वाघमारे यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट देऊन प्रीती नायर यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराचं कौतुक केलं आहे.
नवी मुंबईमध्ये एक एक धडाकेबाज संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेच्या नेत्या सौ प्रीतीदा प्रीतीदिदी नायर यांनी आज येथे खूप लोकउपयोगी असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला बहुसंख्य नवी मुंबईकरांनी यावे आणि या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. डी वाय पाटील यांच्या सौजन्याने आणि प्रीतीदिदी यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम म्हणजे फ्री बॉडी चेकअप हे आता करणं खूप गरजेचं आहे, कारण आता धावत्या युगामध्ये आणि प्रदूषणाच्या कालामध्ये आणि केमिकलचं खाणं हे आपल्या अन्नारूपी अन्नरूपी पोटामध्ये आपल्या जात असतं. त्यामुळे आपण मेडिकल चेकअप आपल्या शरीराचं करून घेणं हे खूप उपयोगी आहे. म्हणजे त्याच्यापासून आपल्याला काय आजार आहे किंवा काय आपण खाल्लं पाहिजे, काय काय नाही खाल्लं पाहिजे हे आपल्याला कळतं. म्हणून मी या माध्यमातून सर्वांना अपील करीन, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा संकल्प आहे की सबका साथ सबका विकास, प्रत्येक घटकाचा, म्हणजे तो रिक्षा ड्रायव्हर असो, टेम्पो ड्रायव्हर असो, ट्रक ड्रायव्हर असो, छोटा लघु उद्योजक असो, महिला असो, दिव्यांग असो, सर्वांना न्याय देण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचा एक छोटासा घटक म्हणून आम्ही आम्हाला समजतो की संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटना ही संघटना नेहमीच ड्रायव्हरांसाठी, ट्रान्सपोर्टरांसाठी आणि इथल्या सामाजिक वाटाघाटीमध्ये नेहमीच ही अग्रगण्य राहिलेली आहे आणि त्याचा एक छोटासा भाग म्हणून या ठिकाणी प्रीती दिदींनी हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि या कार्यक्रमाला प्रचंड अशा नवी मुंबईकरांनी प्रतिसाद द्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
नायर मॅडमनी आज खूप छान असा मेडिकल चेकअपचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. मिस्टर अँड मिसेस नायर पूर्णपणे त्या कार्यक्रमात पूर्ण म्हणजे दोघांनी झोकून दिलं, म्हणजे समाजसेवेसाठी मला तरी असं दिसतंय ह्या कार्यक्रमामार्फत. आज खरोखर जे रुटीन चेकअप ठेवलेलं आहे की तुम्ही बघता की बी पीचे आणि शुगरचे पेशंट जास्त वाढलेले आहेत, तर त्यांनी त्याच्याकरता मेडिकल कॅम्प ठेवला होता. महिलांच्या जे सांधे दुखणे वगैरे हा प्रकार पण आहे त्याच्याकरता पण त्यांनी हा मेडिकल कॅम्प ठेवला होता. ही एक गरज आहे महिलांकरता आणि नेहमीच नायर मॅडम तत्परतेनं समाजसेवा करण्यासाठी उत्सुक असतात आणि नेहमीच त्या समाजकार्यात त्यांनी वाहून घेतलेलं आहे. त्यांचे फ्युचर प्लॅनही खूप त्यांनी सांगितलं की जे ओल्ड एज हे करायचं आहे, जे आपली म्हातारी माणसं असतात आणि त्यांना म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्षित केलं जातं, अशा लोकांकरता त्या आश्रम करणार आहेत. ही त्यांची खूप चांगली एक संकल्पना आहे आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की ती पूर्णताच येऊ लवकरात लवकर. लेडीज करतात जो काही तो आणि यांनी आज मेडिकल कॅम्प केला गायनॅक आणि जे सांधेदुखी वगैरे ह्याच्यावर, त्याच्यात तो खूप गरजेचा आहे. आता महिलांना खूप त्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्या त्याकरता त्यांनी जो आज लेडीज म्हणून त्यांचं दुःख जाणलं आणि हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.